नमस्कार मित्रांनो, मी गोरक्ष बांडे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे आळवाले. तर मित्रांनो, भरपूर अशा आळवा ती तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, बरेचसे आपले मित्र म्हणले का तुम्ही आळवांची हिडू टाकली नाही. तर मित्रांनो, आज आपण या आळवांची हिडू टाकणार आहे. मस्त डोंगरचा रानमेवा आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही शेवटपर्यंत हिडू पाहायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला ना लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकन दाबायला विसरू नका मित्रांनो. एक सबस्क्राईब द्या, नवीन येणारा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर मित्रांनो, आता आपल्याला किती आळवा भेटतात तर ते आजच्या ब्लॉगला दाखवणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. तर मित्रांनो, आपण सकाळी सकाळी आळवाले आलो आहे. तर आपल्याला मस्त असं मस्त अशा आळवा सापडणार आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, ही रात्रीची आळवा पडेल ते तुम्ही बघू शकता. मग आता आपल्याला आळवा किती भेटणार आहात तर ते तुम्हाला आजच्या ब्लॉगला दाखवणार आहे. चला मित्रांनो, बघू शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. तर मित्रांनो, आपल्याला भरपूर अशा आळवा सापडल्या, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, तर आपण आता ह्या आळवांचे आपण आहे ना मस्त असा वाळून खुरकुट्या घालणार आहे. पावसाळ्याचे एकदम भारी लागतात मित्रांनो. तर मित्रांनो, आमच्याकडं ही आळवा गोळा करून अशी अशी उमदायला लागतात मित्रांनो. तर अशी उमदून वाळत घालायचे मित्रांनो. ह्या वाळून फार बारीक सुकून होत्यात मित्रांनो. तर मित्रांनो, पावसाची मस्त अशी गोडी राहते आणि चवदार लागतात मित्रांनो. तर मित्रांनो, चला आपण पुढं दाखवणारच आहे. मित्रांनो, आता हे अशा आपण खुरकुट्या बनवणार आहे, तुम्ही बघू शकता. मस्त अशा ह्या असा उमदून आपण वाळा टाकणार मित्रांनो. मित्रांनो, आज ऊन पण पडलाय, मस्त मस्त वाळून जाते मित्रांनो. तर मित्रांनो, ह्या असा पॅक करून ठेवायचा, तुम्ही बघू शकता.
आणि यांना असे आहे घातले का पूर्ण महिनाभर.
तर मित्रांनो, तुम्हाला जांभूळ म्हणजे काय हे तुम्हाला माहिती आहे का? तर मित्रांनो, ह्या जांभळाचा काय उपयोग आहे? आयुर्वेदिक आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या जर पोटात जर केस जर गेला तर मित्रांनो, हे जांभूळ खाल्लं ना तर केस जळून जातो मित्रांनो. तर मित्रांनो, नक्की हे जांभूळ वर्षातून एकदाच राहते. तर मित्रांनो, ही डोंगरची जांभळ आहे, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, एक जांभूळ बारीक जांभूळ आहे मित्रांनो, पण मग तोंडात जर टाकलं ना फार युरून जातं मित्रांनो, फक्त बेस राहते. तर एकदम गोडी आहे जांभळा आली मित्रांनो. तर तुम्ही पण आमच्याकडे जांभळा पण खायला या मित्रांनो. भरपूर अशी जांभळांची झाड आहेत मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्या ब्लॉगला.